जन्मठेप झालेल्या पतीस उच्च न्यायालयात जामीन मंजूर झाला आहे. याबाबत हकीकत अशी की सावळेश्वर तालुका मोहोळ येथे पत्नी स्वाती हिच्या चारित्र्याच्या संशयावरून लोखंडी रॉडने मारून खून केल्याच्या आरोपावरून बाळूदादा जाधव, राहणार सावळेश्वर, तालुका मोहोळ याच्या विरुद्ध मोहोळ पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर सत्र न्यायालय येथे झाली. आरोपीचा मुलगा प्रकाश याने वडिलाविरुद्ध न्यायालयात साक्ष दिली होती. त्याच्या साक्षीवर विश्वास ठेवून सोलापूर सत्र न्यायालयाने आरोपी बाळू जाधव यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सदर शिक्षेविरुद्ध आरोपी बाळू दादा जाधव याने ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केले. सदर अपिलात जामीन अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती MS Karnik व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाले. खंडपीठाने आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आणि आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट ए ए नाईक यांनी काम पाहिले होते.